नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दगडवाडी येथे शिवजयंती उत्साहात साजरी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दगडवाडी येथे शिवजयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर भाषणे, पोवाडे, गीते आणि नाट्य रूपांतरे सादर केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गावचे माजी सरपंच भाऊसाहेब शिंदे हे होते. तसेच सरपंच सुभाष शिंदे, ग्रामपंचायत सदस्य भाऊसाहेब शिंदे, मेजर सतीश शिंदे, संदीप गायकवाड, अशोक काळे, अजिंक्य शिंदे, उपसरपंच मारुती शिंदे, चंद्रकांत शिंदे, माजी चेअरमन बंडू शिंदे, प्रगतशील शेतकरी अंबादास शिंदे, तसेच शाळेचे मुख्याध्यापक राजेश साबळे सर, बबन शिंदे सर, वृषाली गायकवाड मॅडम, बालवर्गाच्या मीनाताई पवार, शुभांगीताई शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलनाने झाली. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणातून शिवाजी महाराजांचे शौर्य, प्रशासन कौशल्य आणि लोककल्याणकारी भूमिका यावर प्रकाश टाकला. विद्यार्थ्यांनी शिवरायांच्या पराक्रमाची गाथा पोवाड्यांमधून, गाण्यांमधून आणि नाट्य सादरीकरणातून उलगडली. मुख्याध्यापक राजेश साबळे सर यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श जीवनात अंगीकारण्याचा संदेश दिला. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बक्षिसे आणि प्रसादाचं वाटप करण्यात आलं. शिवजयंतीच्या निमित्ताने संपूर्ण शाळेत देशभक्तीचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झालं होतं. पाथर्डी प्रतिनिधी विशाल कराळे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.